नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे गुरुवारचे काही अत्यंत प्रभावी आणि सोपे उपाय. हे उपाय घरातील शांतता, पैसा, आरोग्य आणि नशीब वाढवतात. गुरुवार हा बृहस्पती देवांचा दिवस आहे. बृहस्पती ग्रहाला देवगुरु मानले जाते आणि त्यांच्या कृपेने जीवनात आनंद, धन, संतानसुख आणि सर्व प्रकारची भरभराट येते. त्यामुळे गुरुवारी केलेले छोटे छोटे उपाय देखील घराला खूप फायदे देतात. एक दिवसाची शुभ सुरुवात. हळदीचे पाणी. गुरुवारी सकाळी उठल्यावर स्नान करून स्वच्छ कपडे घाला. यानंतर एका भांड्यात स्वच्छ पाणी घ्या आणि त्यात थोडीशी हळद मिसळा. हे हळदीचे पाणी घराच्या मुख्य दारावर किंवा घरातील मंदिराजवळ शिंपडावे. ही कृती घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि सकारात्मक शक्ती वाढवते. हळद ही बृहस्पतीची प्रिय वस्तू मानली जाते, म्हणून घरात समृद्धी आणि शांती वाढू लागते. 2. भगवान विष्णू किंवा बृहस्पती देवाची पूजा. गुरुवार हा भगवान विष्णू आणि बृहस्पती देवांचा अत्यंत शुभ दिवस आहे. या दिवशी पिवळा गंध, पिवळे फूल आणि पिवळा प्रसाद अर्पण करावा. तुम्ही देवाला चणेदाल, खडीसाखर आणि पिवळे फूल अर्पण केल्यास मनोकामना पूर्ण होण्याची शक्यता वाढते. पूजा करताना देवाला पिवळी वस्त्रे अर्पण करता आली तर त्याचा अधिक शुभ परिणाम मिळतो. 3. आर्थिक अडचणी दूर करायच्या असतील तर अनेकांनी हा उपाय करून खूप फायदा झाल्याचे सांगितले आहे. गुरुवारी केळीच्या झाडाला पाणी द्या. पाणी देताना मनात एक इच्छा बोला. ही इच्छा कोणालाही सांगायची नसते. केळीचे झाड बृहस्पती ग्रहाचे प्रतीक मानले जाते, म्हणून हा उपाय आर्थिक अडथळे दूर करून पैशांची वाढ करण्यास मदत करतो. पाणी देताना मन एकदम शांत ठेवा आणि फक्त एकच इच्छा मनात ठेवा, याचा प्रभाव जास्त मिळतो. 4. दानधर्म. गुरुवारी पिवळे दान करणे अत्यंत शुभ. गुरुवारी दान केलेलं कधी वाया जात नाही. तुम्ही आपल्या क्षमेनुसार एखाद्या गरीब व्यक्तीला खालील वस्तू देऊ शकता: पिवळे कपडे, चणे दाल, केळी, हळद. पिवळा प्रसाद दान केल्याने बृहस्पतीची कृपा मिळते आणि घरातील अडचणी हळूहळू कमी होऊ लागतात. धनलाभ, स्थैर्य आणि घरात शांतता येते. 5. घरातील भांडणं आणि मानसिक ताण कमी करण्यासाठी उपाय. जर घरात नेहमी भांडणं होत असतील किंवा तणाव वाढत असेल तर गुरुवारी संध्याकाळी घरात तुपाचा दिवा लावा. देवाला पाण्यात मिसळलेला हळदीचा तिलक लावा आणि घरात ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र 108 वेळा म्हणा किंवा ऐका. घरातील वातावरण अत्यंत शांत आणि पवित्र होतं. मनातील ताण, चिडचिड आणि अस्वस्थता दूर होते. 6. आरोग्यासाठी गुरुवारचा छोटा उपाय. जर घरातील सदस्य आजारी पडत असतील किंवा आरोग्य चांगले नसते तर गुरुवारी भगवान विष्णूला तुलसीपत्र अर्पण करा. तुलसीपत्र मन, शरीर आणि वातावरण पवित्र करते. हा उपाय आरोग्य सुधारण्यासाठी खूप शुभ मानला जातो. 7. गुरुवारचा शक्तिशाली मंत्र. अत्यंत परिणामकारक हा मंत्र गुरुवारी कमीत कमी 11 वेळा म्हणावा. ओम बृहस्पते नमः हा मंत्र नोकरी, व्यवसाय, पैसा आणि नशीब सगळं सुधारण्यास मदत करतो.
ज्यांच्या कुंडलीत गुरुदोष असेल त्यांच्यासाठी तर अत्यंत चांगला आहे. शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा उपाय, गुरुवारी शक्यतो केस कापू नयेत, नखे कापू नयेत, घरात कोणताही वाद नको. मनात शांतता ठेवा आणि देवाचे नाव घ्या. या सगळ्या उपायांचा परिणाम तुम्हाला हळूहळू दिसायला लागेल. घरात आनंद, पैसा आणि भरभराट येईल. समारोप. मित्रांनो, गुरुवार हा खूप शक्तिशाली आणि शुभ दिवस आहे. हे उपाय नियमित केल्यास जीवनात बदल नक्कीच जाणवतो. असा आणखी उपायांचा आणि आध्यात्मिक ज्ञानाचा व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.